खूप सांगायला बरं वाटेल की या ठिकाणी जी जी समस्या निर्माण झाली, उद्भवली, त्या त्या समस्येवर तोडगा काढण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी झाला. परंतु आमच्या काही असंतुष्ट लोकांना त्यांचं काम पाहत नाही. मी बोलून कोणाला मोठं करणार नाही, परंतु आमच्या माध्यमातून, आमच्या प्रयत्नातून जी कामं या ठिकाणी होतात ती कमीत कमी चोरू नका, कारण इथली जनता उघड्या डोळ्याने सगळं पाहते. आणि गावच्या स्मशानभूमीच्या बाबतीत आम्ही कधी बोललो असेल, परंतु या ठिकाणी पाठपुरावा करण्याची जी क्षमता आहे, कुवत आहे, ती या दोन्ही नगरसेवकांनी करून दाखवलंय आणि म्हणून मी आजच्या या कार्यक्रमाच्या कौतुक करेन की गावाच्या वेशी बाहेर असलेली आणि आतली असलेली स्मशानभूमी, ज्या गावाच्या वेशीच्या आतली स्मशानभूमी तिथे चांगलंसं सुबक असं मार्केट आज तुम्हाला लोकार्पण त्याचाही लवकर होईल मला वाटतंय. म्हणजे कामाची पोचपावती आम्ही मागणारच आहोत, परंतु जी कामं या ठिकाणी झालीत, गावच्या स्मशानाच्या गावठाणामध्ये असलेल्या स्मशानभूमीचा योग्य वापर, इथल्या मासळी मार्केट आणि म्हणजे इथल्या लोकांना त्याचे आज त्या पाण्याच्या टाकीजवळ माझ्या भगिनी व्यवसाय करत आहेत, वाईट वाटतं, परंतु जी कृती या ठिकाणी केली आमच्या कौतुकास्पद आमच्या नगरसेवकांनी केलंय, त्या स्मशानभूमीचा सुद्धा योग्य वापर केला. परंतु ज्या स्मशानभूमीमध्ये आमच्या लोकांना जो त्रास या ठिकाणी होतोय, जो म्हणजे स्मशानभूमीच्या ज्या आगीपासून, लोळपासून किंवा धुरापासून, त्या धुरापासून होणारा त्रास आमच्या नगरसेवकांनी गेल्या 5 वर्षापासून सातत्यानं सभागृहात, मग ते अर्थसंकल्पाच्या संदर्भात असू दे किंवा चर्चेच्या असू दे किंवा एखाद्या ठरावाच्या माध्यमातून असू दे, 5 वर्ष लागले. एकाच मला या ठिकाणी सांगायचं आहे की सगळी कामं एकाच वेळेला होत नसतात, येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा ती कामं झाली पाहिजे. एकाच 5 वर्षात सगळी कामं होत नसतात, हे मनातून काढून टाका. आमच्या विरोधकांना ते चांगलं माहिती आहे की कामं होतात, परंतु काम करण्याची पद्धत आणि त्याचा पाठपुरावा करण्याची क्षमता तुमच्यामध्ये असेल तर ती 5 नाही 10 वर्षाची कामं सुद्धा 5 वर्षात होऊ शकतात. आम्हाला 2 वर्षाचा कालावधी या ठिकाणी मिळाला आहे, जे कोविडमुळे महानगरपालिकेची निवडणूक होऊ शकली नाही, परंतु या 2 वर्षात आमची लोक गप्प बसली नाही, कामाचा पाठपुरावा केला, त्याचा आज हे उदाहरण आहे. हे गावचा प्रवेशद्वार आणि दुसरा स्मशान. मी स्मशानभूमीबद्दल खूप अग्रेसर आहे. स्मशानभूमीच्या बाबतीत या ठिकाणी.